हा जो इतका सुंदर रंग आहे, हा बनवला गेला आहे लाल मातीपासून. तांदळाला वाटून बनवला पांढरा रंग. ही गोष्ट मी प्रसिद्ध करणार आहे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या वारली कलेच्या माध्यमाने. प्रकृती, संस्कृती, कला यूट्यूबने मला माझ्यात असलेल्या संपूर्ण कलेला तुमच्यासमोर प्रस्तुत करण्याचा मार्ग दिला. वारली कला एक पारंपरिक आदिवासी कला आहे. वारली चित्रकला नैसर्गिक आधारावर आहे. या चित्रकलेत वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन यासारख्या मूलभूत भौमितिक आकारांचा वापर केला जातो. वारली चित्रकला केवळ देखाव्यासाठी नसून ती एक कथा सांगते, ज्यात सामाजिक जीवन आणि चालीरीती व्यक्त केल्या जातात. वारली चित्रकलेत निसर्गाचा आदर आणि पर्यावरणाशी असलेले नातं दिसून येते, कारण त्यात नैसर्गिक रंग आणि घटकांचा वापर केला जातो. ही कला आहे महाराष्ट्राची, तर वेशभूषा पण महाराष्ट्राचीच केली पाहिजे ना. हा आहे माझा महाराष्ट्रीयन लुक. सावित्रीबाई फुले भारतातील पहिली महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. त्यांचं महिलांना शिक्षण प्रदान करण्यामागे त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांचं कार्य मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमृता शेरगिल या भारतातील पहिली महिला चित्रकार म्हणून ओळखल्या जातात. त्यांचं कार्य मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमृता शेरगिल यांच्या चित्रांनी भारतीय कलेला नवी दिशा दिली, असे अनेक कला समीक्षकांनी म्हटले आहे. डॉक्टर आनंदीबाई जोशी या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. आनंदीबाई जोशी यांचे कार्य भारतातील महिलांसाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांचे कार्य मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कल्पना चावला या भारतातील पहिली महिला अंतराळवीर होत्या. हा आहे माझ्या वारली पेंटिंगचा फुल लुक. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.